I've been treading water for some time, picking up the parts of all my life.
ओ दिनेश शेठ, काय करलाय? हा, काय करायलाय? तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय, पण यावेळी काय तर नवीन घेऊन आलो तुमच्यासाठी. नवीन म्हणजे हे बघा, पार सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यावर मस्तपैकी डोंगरात पर्वतरांगांमध्ये उभारलोय. का आलोय आता याचं कारण असं आहे की आम्ही इथं मस्तपैकी आता रस्ता बनवायचं काम करायलोय. रस्ता बनवायचं म्हणजे alignment करून द्यायचं आहे. alignment करून दिल्यानंतर या ठिकाणी रस्ता बनणार. तर आता आपल्यासोबत आहेत आमचे मॅनेजर. बघा, टावेल बिवेल घालून एकदम गावठी स्टाईलमध्ये मशीन सेट करायला लागल्यात. आणि हे बघा, हे हे शेड बघा आमचे, त्यांचं काय काम चालू आहे. ही जुनी माणसं आहेत एकदम. तुम्हाला अजून दोन कार्यकर्ते आहेत, ती खाली आहेत, दाखवतो नंतर. भरपूर खाली आहे रस्ता, तरी पण हे जंगल एरिया असल्यामुळं का नाही जरा डोक्याला ताप आहे आमच्या. पण काम निम्मं झालेलं आहे, निम्म्याच्या वर काम झालेलं आहे. फक्त थोडासाच थोडा तिथं वरती बघा, तिथं त्या ठिकाणी तिथं कटिंग रस्ता आहे, तो दाखवायचा आपल्याला, बाकी काय नाही. तो फक्त दाखवला की काम संपलं आपलं. काल रात्री आलोय आम्ही आणि काल रात्री मुक्काम केला आणि सकाळी आता आंघोळ नाही काय नाही, डायरेक्ट तोंडात पाय धुवून नाश्ता बिष्टा करून डायरेक्ट वर आलोय मशीन लावायला. तिथनं आणि परत आता तीन चार किलोमीटर खाली जाऊन परत तिथनं आणि परत वर यायचं आहे. दाखवतो तुम्हाला पुढं काय काय होणार आहे. अजून एक आपले कार्यकर्ते आहेत अमोल पवार म्हणून, एकदम हार्ड माणूस आहे, दाखवतो तुम्हाला कसं आहे पब्लिक वातावरण. हे सकाळचं वातावरण आहे एकदम कडकमध्ये, चारी बाजूने नुसता पर्वतरांग आहेत. आणि बघा इकडे खाली उकरायचं काम चांगलं आहे, आहे काय उकलँड लावलाय तिथं. इकडे बघा, तुमचं काय काम चालू आहे? ब्लूटूथ कनेक्ट करायला तिने मशीनला. ही मशीन नाही म्हटलं तर एक दहा किलो दहा ते बारा किलोमीटरचं अंतर कॅच करत्या. आणि हे पॉइंटर आहे, ह्यो याच्यानं पॉईंट घ्यायचा असतोय रस्त्याचा. ह्यो रस्ता बनवायचं कारण असं आहे की जे डोंगरदऱ्यांमध्ये घरं, गावं, त्यानंतर मंदिरी, काय मंदिरं वगैरे जे आहेत,
मंदिरी ना मंदिर.
तेच ते मंदिर शब्द वळला आलाय, दिवसानं बनवलाय व्हिडिओ.
का बघ, होते का बघूया पहिल्यांदा.
त्याला मग नाही झालं की परत गोळ होईल सगळा.
त्या मंदिरांसाठी वगैरे रस्ता हे बनवायचं काम चालू असते आपलं. एवढी सगळी रिस्क घेऊन.
तर गेली.
चित्त बित्त असते त्या, चित्त वाघ बिघ येतात भासकन अंगाव.
बिबट्या बिबट्या.
<laughs> लय बेकार विषय असते. संध्याकाळी तीन चार नंतर म्हणजे खाली जायला लागते भावांनो. कसं आहे वातावरण शेवट
तेवढी वाट बघल्या वाचणार.
होते का नाही? हा हा होते होते.
होते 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 झाले.
जरा दमान घ्यायला लागते काय?
चला झाले.
चला झाले, चला चलो नीचे उतरने का अभी.
चलो चलो.
इथनं आणि परत आता एक दीड किलोमीटर खाली जायचं.
इकडे
ओ इकडनं कुठनं?
नवीन रस्ता. नए रस्ते जाएंगे हम.
चलो नीचे जाएंगे. तुम्ही पुढे जाओ. हो हळू जाऊ दे जाऊ दे.
बेकार स्कीम आहे का?
विषय हार्ड इथं. हळूहळू चप्पल घसरला.
बेकार स्कीम आहे.
बघितला काय? लोक ट्रेकिंगला पैसे देऊन येतात, आम्ही इथं पैसे कमवायला आलोय. विषय हार्ड असते नाही. गोलांटी उडी खात खाली आहे म्हणजे अवघड व्हायचं सगळे.
काय
गोलांटी उडी खात खाली यायचं नाही म्हणजे अवघड झाले.
गोट्याला बरोबर बनवायला पाहिजे का मशीन तशी
<laughs> मशीन पशी जाऊन थांब काय.
मशीन एक राहिली आपली.
चला भावांनो, इथनं आता खाली उतरालोय आम्ही. बघितला का एरिया कसा आहे? एकदम रिस्की आहे, पण काय करायचं, पोटासाठी करायला लागते. अजून पुढे लय काय काय कामं कशी कशी केली जाते सगळं दाखवतो तुम्हाला. ग कसा आहे एरिया. भाऊ बघा कुठंपर्यंत गेला आमचा.
आहे का?
आहे ना रस्ता? या असा रस्ता हुडकत जायला लागते भावांनो. रोज चार पाच किलोमीटर ट्रेकिंग होते आमची रोज. चला जरा बघत जायला लागणार आहे खाली. एखादं जनावर बारका आलं बिलं अवघड व्हायचं. दाखवतो तुम्हाला पुढं काय काय होणार आता मस्त. ओ भावांनो, त्या टोकावर होतो तिथनं खाली आलोय. जसं रस्ता खोदल तसं काही दगडी सगळी खालीपर्यंत आल्यात अशी. इथं आपली पी डब्ल्यू डी गाडी थांबल्या. त्या कोकलँडवाला ह्यो सगळं उकरत आला इथपर्यंत. चेष्टा नव, सोपं काम नाही आहे दिसतंय तसं. इधर पे बहुत हार्ड वाला विषय रहता है. कसा आहे हो का? हो का, कुठं ना कुठं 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 दगड हो का कशी पसरल्यात खाली. ह्यो वरच्या रस्त्याची दगड खाली आले, ते रस्ता साफ करायला लागलाय सगळा. कोकलँडवाल्याची मुलाखत घेऊया थांबा आपण जरा. <laughs> हार्डवाला विषय.
हार्डवाला विषय आहे. भावानं एवढं सगळं उकरून तिथपर्यंत आणलाय, चेष्टा नव, विषय हार्ड एकदम. दमून भाऊ पाणी बिणी प्यालाय. मुलाखत घ्यायला आता भावाची काच बंद आहे. हो संध्याकाळी गाठ पडते तेव्हा घेऊ मुलाखत त्याची आपण. काय आलं, बुटाची लेस निघली काय? चला चला, इथनं अजून खाली जायचं आहे, तिथनं काम चालू करायचं आहे. काम चालू करायला अजून टाइम आहे. बघितला का शॉर्ट? आता इथे एक नवीन कार्यकर्ता आपला अमोल पवार, दाखवतो तुम्हाला, हार्ड माणूस आहे एकदम. हो का पब्लिक, मगाच्यानं सांगाल तो तुम्हाला अमोल पवार शेठ कसे आहेत? हा ही आमची गाडी हो का, हे दुसरे कार्यकर्ते आमचे.
आणि ही शेळकेवाडी, शेळकेवाडी शेट.
चेहरा दाखवा जरा.
ए, इकडे बघ की. हा, शेळकेवाडी शेट आहे ती.
हा आता इथनं आता खाली जायचं आम्हाला.
तिथनं आता झिरोला.
तुम्ही काय मुलाखत देता का नाही तुमची, काय बोलताय का नाही पब्लिकला?
राम राम.
जय श्री.
राम राम. इथनं अजून खाली जायचा भावांनो. तर हे बघा भावांनो, हे पॉइंट घ्यायचं काम चालू आहे. हे इथनं झिरो आहे, या झिरोतनं आपल्याला जायचं आहे त्या टोकाला. हे सायकल ही सांगणार आपल्याला आता मीटर, मेजरमेंट सायकल आहे काय, मग मीटरच सांगणार ना हो.
मेजरमेंट सायकल आहे ती. किलोमीटर सांग.
तेच की किलोमीटर सांगणार आपल्याला. <laughs> मॅनेजर आता नवीन आहे हो, समजून घ्या की जरा. कसं इकडं सकाळचं वातावरण एकदम कडक.
अरे चालता अक्का डबा ह्यो डबा ही तेवढंच आहे, गोळायले ढकलू की म्हणजे यात उठल काय लिहायचं नाही.
इकडं बघा शेट लोक काय करल्यात. हे चेनेज लिहायचे असते, पेंटिंगचा हिशोब घाला लागल्यात आता, कोण पेंट करणार कोण नाही. कसं आहे,
बस. काळ पांढरं उठणार त्यात. काय नवीन घ्या की मग.
काय उठणार
नवीनच आता घेऊ. मग ते थिनर टाकलं त्यात.
<laughs> सांगा की जरा काय करायला.
दही.
हा, हे आपल्याला मार्किंगसाठी पेंट आहे
दही. दही आला चाल.
हम्म हा
व्हाईट कलरचा. हा पेंट पंचवीस पंचवीस मीटरला खुणा करायच्या, दोनशे मीटरला मार्किंग लिहायचं.
हा.
अशा तऱ्हेने म्हणजे मागच्या लोकांना, सर्वे करणाऱ्या लोकांना पुढचे किती अंतर भरले ते कळते.
नाही,
आणि दुसरी गोष्ट, साहेब लोक जर आले तर ते बघतात चेंज केले का, व्यवस्थित सर्वे झालाय का, मग मार्किंगवर त्यांचं लक्षात येतं त्यांना, एवढं इथं भरलं तेवढं तिथं भरलं. ह्या गोष्टीसाठी ह्याचा वापर केलेला असतो.
आणि समजा आता ते चेनेज नाही लिहिलं, चुकून विसरलो आपण चेनेज लिहायचं.
चुकून विसरलो तरी काय अडचण येत नाही, आपला डाटा मशीनमध्ये असतो.
हा ही पी डब्ल्यू डीची प्रोफेशनल माणसं,
वीस मीटर करायचं.
एकदम प्रोफेशनल.
वीस
आणि असं चालू करताना आपण
वीस मीटर करायचं. वीस
चालू करताना आपण असं रस्त्याच्या कडेला कुठंतरी लिहायचं पहिल्यांदा सुरुवात.
पाईपवर
ही सुरुवातीची चेनेज दाखवतो तुम्हाला कसं लिहितात.
पाईपवर ती बेम सोडते ती.
अशी सुरुवातीचं चेनेज लिहायचं, जेणेकरून कळायला पाहिजे लोकांना. आणि काय बोलू,
आणि काय नाही बोल. <laughs> या दगडावर लिहिणार का?
ही पाईप आहे, तिथं लिहायचं असं असं पाईप गावली की लिहायचं, कुठं झाड गावल, कुठं काय, इकडे तिकडे.
झिरो तीन झिरो.
किती येते बघ, किती येते बघ की.
कुठं कुठनं घेऊ?
त्या ह्याच्यापासून साईड पट्टी बसून
या साईड पट्टीपासनं.
वाट पुढे या या रोडची साईड पट्टी बघायची.
हा चालू.
या रोड या साईड पट्टी कुठं आहे?
थांब.
इथं ही राईट साईड पट्टी बरोबर. ह्यो रस्ता यो आहे, बरोबर आहे.
हा झिरो झिरोच की.
आता या शून्यातनं सुरुवात.
असं बघायचं असतं. ह्या रस्त्याची ही साईड पट्टी, त्या रस्त्याची ही साईड पट्टी, इथून सुरुवात करायची.
तर चला भावांनो, काम चालू झालेलं आहे आणि आपल्याला त्या कोपऱ्याला पोचायचं आहे. भेटू आपण आता पुढं. तर भावांनो हे बघा, मी आलोय आता शंभर एकशे बारा मीटर पुढं. मी कार्यकर्ते रस्त्यावर काय दिसेल ते काढून बिडून घ्यायचं, खायचं, हेच चालू असते. तर एकशे बारा मीटर पुढं आलोय म्हणल्यावर हे सीडी वर्क आहे. आता इथं मी चेनेज लिहिणार आहे, हे लिहायला लागते. हा काय आवळा काय काय आवळा बिवळा गावलाय ना, आवळा बिवळा काढत यायला लागले. कसं आहे वातावरण भावांनो? काय म्हणायचं? रानटी मेवा या या लवकर. हे कायम माझ्या मागच राहत्यात. मी आता इथं मस्तपैकी पहिला सीडी वर्क वर का नाही चेनेज लिहितो काय आले ते. काय म्हणाल तर तुम्ही आत्ता?
ओ मधपेटी
कुठं आहे? हा बाकी इथनं दिसा लागली बारीक.
इकडून दाखव, इकडून.
हो इथे इकडे.
यात मध असतो. कलरचे देखील बरं.
कसा आहे? एम सी स्टँड मास्क घातलाय भावानं.
ओ मधपेटी.
इथं भावानं मधाची पेटी असती. यात ओरिजिनल मध मिळणार तुम्हाला. बघा दिसली का? यात मध तयार होत असतं. आणि आम्ही आता आलो सीडी वर्क जवळ. इकडे चेनेज बिनेज लिहिलं. हे आमचे शेठ, हे एम सी स्टँडचे पाहुणे लागतात म्हणून असं टावेल बिवेल घातलेत. आणि हे बंधू लागतात. हे चेनेज आले बघा बरोबर इथं झिरो एकशे पंच्याहत्तर आणि खाली जे म्हणजे ह्यो आमचा ब्रँड आहे, ब्रँड
जे सर्वे ग्रुप जाधव,
सर्वे ग्रुप जाधव.
शंभूराज शहाजी जाधव
तुम्ही काय करलाय? अनेक टी बी एम सोडालाय.
आणि शंभूराज जाधवांचे मेहुणे, खास
हे सख्खे मेवणे एकदम
जीवलग प्रेमी
आणि मॅनेजर. हे टी बी एमचा अर्थ काय जरा सांगा जरा समजून.
मॅनेजर.
टेम्पररी बेंच मार्क
हा हे काय करायलाय तुम्ही हे मोबाईल सारखा हातात घेऊन?
हे असंच काहीतरी आपलं करायचं.
<laughs> सांगायला लागते काय असते ते, पब्लिकला कसं माहित होणार?
ही लेवल घ्यायची चाललेली आहे.
हा, जरी आमच्याकडनं लेवल चुकली तर या मशीनमध्ये कळती,
चला
बरोबर का?
आणि रोडामीटर आहे,
हे रोडामीटर
रो रोडा नाही,
त्याच्यावर आपण अंतर हे करतो.
रोडा नाही, रोडा नाही, रोडो रोडो रो रोडा
मग हा रोडोमीटर. आणि हे शेट असा लागल्यात, हे विडतल्या लागल्यात रस्त्याची.
रोडा.
हा रोडोमीटर बघा, हा रोडोमीटरनं अंतर सगळं मोजलं जातं, चुकत नाही. पुढं पुढं जायला असं व्यवस्थित आकडे पडतात, काय अडचण नसती. चला, अशा प्रकारे आम्ही डोंगरात निघालेलो आहे.
चला आता चाललोय आम्ही.
कलर घ्या, कलर राहिला पण.
डोंगर कलर राहिला वीस मीटरवर जायचं आहे, वीस मीटरवर. या कलरनं लिहिल्यानंतर अजिबात कलर खराब होत नाही, जात नाही लिहिलेलं.
कुठला पेन ब्रँड कुठला कलर सांग.
कुठला आहे?
ॲसेंट पेंट
सेंट पेंट ॲसेंटवाल्यांनो, हा
एशियन नाही रे, एशियन नाही, एशियन एशियन
हा एशियन, तुमची ॲडव्हर्टाइजमेंट इथं प्रमोशन होत आहे.
अतिशय सुंदर कलर चांगला आहे.
हा चॅनलला पैसे टाका लागतात बघा, डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतो.
एशियन पेंट संपर्क कर.
सबसे अच्छा, सबसे
हा
सबसे अच्छा.
हा सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. <laughs> चला भावांनो, असंच मज्जा मस्ती करत डोंगर चढत असतोय आम्ही. दाखवतो तुम्हाला अजून पुढे पुढे. सहाशे चाळीस मीटर पुढे आलोय आपण वरती.
जंगल किती दाट आहे बघा,
कसा आहे जंगल बघा, कसा आहे दाट. <laughs> कुठं आंबा?
आंबा दाखव, आंबा.
हे आंब्या झाड आहे, <laughs> पण आंबा अजून आलेले नाहीत. काय आलं सायकल का पाडालाय? कुठला मीटर आहे तो?
राडोमीटर.
राडो नाही, रोडोमीटर. किती वेळा काढतात ते?
अशा प्रकारे जंगल भरपूर दाट आहे. इकडे वाघ, सिंह, बिबट्या, वानर,
अशा प्रकारची जनावर बघायला मिळतात,
हरिण, बेकर अशा प्रकारची भे जनावरे इकडे बघाय भेटतात.
भेटतात. आणि चुकून गावलो बिवलो की मग काय करतात?
काय म्हणते ती धावा.
ती घेऊन जाते फिराय डोंगरात,
<laughs>
चुक चुकून गावलं तर आपल्याला ते भिवून जातात. कुणी घाबरू नये, कधीही जंगलात फिरायला घाबरायचं नाही.
तिने घेऊन फिरायला जातात म्हणजे आपल्याला नुसतं घेऊन जातात, परत आणून सोडतात जिथनं नेलेलं असतं तिथं.
जोर काढते ती वाई.
<laughs>
फक्त माकडाला भेटू हे करू नका, भेटू नका.
कसा आहे भावांनो? आणि खाली बघा बुलबुल या सगळा जंगल एरिया सगळा टोटल. हा सह्याद्रीच्या पर्वतरांगा, विषय हार्ड.
सगळी तांबडी माती, तांबडी माती सर्व, लाल माती बघायला
हा हे सगळ्यात शांत माणूस बघा हाय काय.
तांबडी माती, निळ पाणी, हिरवं शिवार.
सगळ्यात शांत माणूस आणि सगळ्यात अवकाळ माणूस संध्याकाळी फक्त
<laughs>
सहा पन्नास.
अजून भरपूर जायचं आहे भावांनो. एक किलोमीटर तर रस्ताच असणार आहे. एक किलोमीटर नाही दोन किलोमीटर असेल.
भावांनो, हे सगळे काम करून संध्याकाळी आम्ही कृष्णाचं पुस्तक वाचतो.
<laughs> ते पुस्तक वाचत्याला पण तुम्हाला दाखवतो काय.
कृष्णाई
चला भावांनो अजून भरपूर काम आहे. चला ओ पॉइंट मॅन चला.
फक्त इकडे अडचणी एकच आहे, रेंज नसती साहेब भावांनो.
<laughs> रेंज नसती आणि संध्याकाळी नुसतं गेम खेळ, कुठे पिक्चर बघ. कसं आहे कसं आहे वातावरण. किती वाजलेत? पत्त्या आणूया की आज दोन तीन दिवस मुक्काम आहे भावांनो. सगळं घरदार सोडून असं मुक्कामाला यायला लागते. एकदम रिस्की काम आहे. कधीतरी यायला लागते, दोन महिन्यात नाही एकदा.
सहा पन्नास.
रिस्की काय आहे?
हा ही कार्यकर्ते असताना रिस्की काय नसते, एन्जॉय असतोय.
रिस्की काय आहे? एन्जॉय एन्जॉय एन्जॉय.
म्हणजे लोक पैसे देऊन ट्रेकिंगला येतात, आम्ही आम्ही इथं बसून पैसे कमवतो. नुसता छापायचं, दुसरं काय नाही. अजून भरपूर जायचं आहे, अजून पुढं पुढं लय मज्जा येणार आहे. दाखवतो तुम्हाला सायकलचं काम संपल्यानंतर दाखवतो आता. तर भावांनो अवतार बघा कसा झालाय. कसा झालाय म्हणजे आंघोळच केलं नाही, नुसतं तोंडात पाय धुवून आले. कसा आहे पॉइंटर घेऊन बसलाय आमचा अमोलदा. का बिबट्याची वाट बघायला आहे का बिबट्याचं माप घ्यायलाय? हा इकडं चॅनेल लावायचं काम चालू आहे. सातशे पंचवीस मीटर पुढे आलोय आम्ही. किती सातशे किती सांगितलो? सव्वीस. अजून भरपूर जायचंय.
आंघोळ केलं, आंघोळ कडून म्हणू नको, पारोशा म्हणते रे तुला किती व्हिडिओ मध्ये.
का त्याचा काय संबंध आहे? काम करालोय आपण, आपण थोडी ना फिरायला आलोय. केस बघा कसे.
अशा तऱ्हेने जरा हे पॅक करावं लागतं, जनावर फिनावर आलं तर भेटतं असं असा अवतार असल्यावर.
का <laughs> असा अवतार असल्यावर गॉगल बिगल असल्यावर पण.
हा, त्यामुळे अशा तऱ्हेने मी वागतो
<laughs>
जंगलात.
पण तुम्ही पोस्ट काय तुमची जरा सांगा.
माझी पोस्ट आहे पडेल ते काम करणे.
<laughs> किती वर्ष झालं तुम्ही या क्षेत्रात आहे?
त्या क्षेत्रात मी बरेच दिवस झाला आहे, पण आधीमध्ये दच्चू असतो सारखा माझा.
भाऊ चॅनेल लिहिता लिहिता हसा लागलाय.
मुडी काम आहे आपलं, मुडी मूड आला तर काम करायचं, नाही तर आपलं घरी बसायचं.
ओ हो का, इथं लिखाणाचं काम चालू आहे.
हे कंटिन्युटी असते बघा, ह्यांनी काय ती काय पायरी सोडलीच नाही.
<laughs> कंटिन्युटी नव, कंटिन्यू माणूस आहे, कंटिन्यू. चला अजून ते दाखवली की कसं आहे.
आणि ती ते टकूच बघा, कामावर लागल्यास बिनपगारी काम करतय, फक्त खर्च आहे पैसे.
<laughs> तसं कसं हक्काचा माणूस आहे मेवणे बुवा.
एकदम सहा महिन्याचं बिल घेणार.
<laughs> बिल एकदम मोठं, एकदम फ्रेश ऑक्सिजन मिळत आहे मित्रांनो, एकदम फ्रेश,
अतिशय सुंदर.
एकदम बेस्ट. काय म्हणतात की लाईफचा सगळ्यात बेस्ट टर्न ओव्हर आहे ह्यो. <laughs> चला अजून वर जायचं आहे भावांनो, एवढ्यातच सपत नसतंय. तर भावांनो आता हे डांबरीकरणचं काम झालेलं आहे. इथनं यो असा रस्ता आहे, यो पार त्या टोकापर्यंत न्यायचा आहे. आता एक किलोमीटर आलोय आम्ही. तर हे रश्शीनं माप घ्यायचं वीस मीटर आणि इथनं हो थांबा, रश्शी धरतो, थांबा थांबा की हे असं एकदम टाईट धरून हे रश्शीचं माप, कारण हे वरती जंगलात कसं प्रॉपर माप सायकलनं येणार नाही, तर ह्याच्यानं माप घ्यायला लागतं. हा टाईट मारा गाठ, ते गाठ मारायची, ह्याच्यानं अंतर कळतं.
तर ह्या आपण बघा
इथनं असं मग पॉईंट घेत alignment करत जायचे.
ते त्या ह्याच्यावर.
कुठं? हा
इथे इथे धर इथे. हम्म.
ही गाठ आहे का?
हम्म.
ही वीस मीटरचीच गाठ आहे की.
होत की मग जाऊ दे.
भावांनो लय भयानक विषय असतोय, साप बिप काय पण विषय हार्ड असतो इथं. मग ह्यो सगळा जंगल एरिया सगळा प्रॉपर, साप बिबट्या चित्त वाघ बिग कधी पण येऊ शकतात आणि कधी बी लागू शकतोय घोडा. चला भावांनो आता एवढं काम आवरलं की वरती जायचं आहे, अजून भरपूर पडला आहे, लय भयानक व्हिडिओ होणार आहे. त्यानंतर हे इथले रहिवासी आहेत, हे आम्हाला रस्ता दाखवणार वरती जाण्यासाठी. हे बघा यांच्यापाशी कोयता वगैरे झाडं वगैरे आडवी आलीत का आलीत तर हे आम्हाला पूर्ण रस्ता दाखवायचं काम करणार आहेत वरती गेल्यानंतर. कसं आमच्या ड्रायव्हर साहेबांचं काम, नुसता गाडीत बसायचं, नुसता गाडीत. भावांनो आले मशीन पशी. सकाळी वातावरण कसं होतं, दुपारी कसं आहे बघा, कसं आहे
हे चला, हे चला, हे चला.
शेवट. चला हो,
हो हो हो,
हो का दगडी कशी पडाल्यात खाली.
मला पुढे दगडी बघ कशी पडते.
हा चला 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 भावांनो पुढे जाऊ आता. तर भावांनो इथपर्यंत आलोय. हे बघा शेट कसे बसलेत
दाट जंगलमध्ये आता जायचं आहे.
इथं. का बसलोय आपण?
न्यू
विश्रांती.
विश्रांती.
विश्रांती घ्यायला बसलोय. बघा या आणि दोन माणसं आलेले आहेत रस्ता दाखवण्यासाठी.
गावातली लोक आलेली आहेत.
मोठ्यानं बोला जरा, ऐकू यायला पाहिजे पब्लिकला.
विश्रांतीसाठी जरा बसलेलो आहोत आता इथे.
हा
आता दाट जंगलमध्ये जायचं चालू करायचे आहे.
हा
ग्रीडद्वारे रस्ता सगळा व्यवस्थित मोजायचा आहे.
हा पुढे
झोपा तवा
बघू आता पुढे गेल्यावर, आता पुढे गेल्यावर कसं कसं आहे जंगल ते तुम्हाला दाखवतो.
भूक बीक लागल्या का नाही?
भूक नाही लागली अजून, लागल्यावर खातो.
<laughs> काय खाणार पान?
आवळा आवळा आहे की आवळ्यात जा तुझी आवळ्यात जा.
ही गावची लोक आलेली आहेत, त्यांची जरा माहिती घ्या.
तुम्ही काहीतरी बोला दादा. काय करणार आता इथनं पुढं आपण?
सर्वे करायचं काम चालू आहे.
सर्वे करायचं काम चालू आहे.
हां,
तुम नावं सांगा जरा
माझं नाव विजय शंकर जंगम.
तुमचं.
संतोष जंगम.
तुमचं दादा?
भरत जंगम.
हा, इथून आता किती किलोमीटर जायचं आपल्याला?
सहा किलोमीटर.
सहा किलोमीटर. जे पूर्ण जंगल एरिया आहे.
जंगल.
काय कोणता एरिया म्हणते त्याला?
पर्वत तर्फ वाघ आहे.
पर्वत एरिया.
हां, पर्वत तर्फ वाघ आहे.
बघा ती लोक किती भारी बोलली आणि तुमचं बघा. हा
आम्ही लाजतोय जरा, आम्हाला.
जरा आणि हसतोय. तर भावांनो बघा सगळा पर्वत एरिया आहे. आता इथनं पुढं जंगल एरियातलं काम करायचं आपल्याला. भेटू आता वरती. कसा आहे भावांनो एरिया, पूर्ण पर्वत रांग आहेत. आता बघा ह्यो इथला जंगल आहे ना, ह्यो ह्यो इथनं आता ह्यो जंगल चढत जायचा वरती, जंगल चढत जायचा वरती त्या टोकापर्यंत. लय बेकार विषय, हार्ड पर्वत शेवट. काम चालू काय जायचं आता जंगलात, alignment सुरू. चला तुफान विषय. या अशा alignment करायला लागते भावांनो, डेंजर विषय.
खोकला.
लिखाणाचं काम चालू आहे. साप बिप काय बघून चालत नाही.
How am I to break apart? Don't tell me why we can't collide. Nowhere to run, nowhere to hide. Don't you see? Don't you feel it? On the break of dawn.
I follow you to carry on. On the break of dawn. I follow you to carry on. Till the break of dawn. I've been seeing farther in dark sky, bringing myself fire, but not for time. Following my heart, you can I show you how I play my part. Ghosts in the night don't justify the love we lost, the love we hide. Don't you feel it? Don't you feel it? On the break of dawn, I follow you to carry on. On the break of dawn.
चला भावांनो, काम आपण इथं थांबवले. आता इथनं पुढं बाकीचं काम आहे. आता साडेचार वाजल्यात, खाली जेवणाचा डबा आलाय. जेवून बिवून मस्तपैकी जाऊन झोपायचं. दुपारी का आपण जेवलेलं नाही आहे, कारण काम संपवत संपवत जंगलातनं चालत वरती चालू आहे डायरेक्ट. बघा त्या कड्यावर जायचं, अजून लय मोठा डप्पा आहे. चला खाली जाऊ, जेवायला बसू आणि आता जेवून खाऊन मस्तपैकी जाऊन डायरेक्ट गुड नाईट. झोपायला लवकर लागणार आहे, कारण सकाळी लवकर आणि उठून काम आवरायचं आपल्याला. कसं आहे वातावरण फील करा भावांनो, फक्त फील, तुम्ही फक्त फील करा. आणि या लोकांना होतोय त्रास. या लोकांना कसं आहे, रोजचं जॉबला खाली जाणे परत वर येणे, भरपूर यांना त्रास होत असतोय.
मी खाणार आहे अजून.
जेवण आले भावांनो, आता मस्तपैकी जेवतो. कंटाळा आला आता, मोबाईलमधलं चार्जिंग पण संपले. तर व्हिडिओ कसा वाटला मस्तपैकी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सब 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 आई का
नवीन कोण कोण आहे आपल्या चॅनलवर, सब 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 सबस्क्राईब सबस्क्राईब म्हणतात त्याला.
सब सब सब.
<laughs> चला तर भावांनो, इथं व्हिडिओ एंड करतोय. मस्तपैकी व्हिडिओ एन्जॉय करा.
जेवण जरा जेवण जेवण का.
भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.